इयत्ता पहिली गणित विषयासाठी अंकांचे दृढीकरण आणि त्या अंकामधून बेरीज आणि वजाबाकी मिळवणे आणि घालवणे, कमी करणे, एकत्र करणे याचा सराव आज आपण घेत आहोत. तर या ठिकाणी मुलांच्या हातामध्ये काही वस्तू आपण दिलेल्या आहेत. तर ही आयेशा, आयेशाकडे एक टोपली आहे. आहे का बघा, त्या टोपलीत काय आहे का रे? कायच नाही, म्हणजे शून्य, कायच नाही. आता तुमच्याकडे काय काय आहे ते सांगायचं आयेशाला. हा, तुझ्या हातामध्ये किती चेंडू आहेत? काहीच नाही. तुझ्याकडे किती आहेत? एक. तुझ्याकडे किती आहेत? एक. तुझ्याकडे किती आहेत? एक. तुझ्याकडे किती आहे आयेशा? किती आहे? एक. तुझ्याकडे किती आहे? एक. किती आहे? एक. तुझ्याकडे किती आहे? तुझ्याकडे किती आहे? एक. आता प्रत्येकाच्याकडे एक एक वस्तू दिलेली आहे. तर आयेशाच्या टोपलीमध्ये आता किती जमा होतात बघूया. आयेशा एक घे, हा आणखी एक घे. किती झाले? किती झाले?
तीन, चार,
चार झाले बघा चेंडू. आता पाच चेंडू झाले, सहा चेंडू झाले, नऊ आणि दहा, अकरा आणि बारा आणि तेरा. बस आता तेरा. आता तिच्याकडे तेरा चेंडू जमा झालेले आहेत. तर तिनं आता म्हणजे एक एक तिनं करून आपल्याकडे तेरा चेंडू जमा करून घेतलेले आहेत.
तुला पण यायला लावलं.
तर आता पुन्हा एकत्र केले, मिळवले, म्हणजे तिच्याकडे जास्त झाले. तर अगोदर एकच होता, एकामध्ये पुन्हा एक ऍड केला, किती झाले चेंडू तिच्याकडे? दोन. दोन मध्ये आणखी एक आला, किती झाले? तीन. तीन मध्ये आणखी एक आला, किती झाले? चार. चार मध्ये आणखी एक आला, किती झाले? पाच. आता पाच आणि हे घे. आता हे पाच आणि हे पाच किती झाले सांगा? पाच हिरवे चेंडू आणि पाच लाल चेंडू किती झाले? दहा. दहाचा एक गठ्ठा झालाय, म्हणजे टोपलीत एकत्र ह्या दहाची एक माळ केली तिनं, म्हणजे गठ्ठा झालाय, म्हणजे एकत्र केलाय, दशक झाला. किती झाले? दशक. एक दशक चेंडू तिच्याकडे आहेत. एक दशक म्हणजे एक दहाचा गठ्ठा तिच्याकडे आहे. तर दहा माळेतून तिला एक एक पुन्हा ज्यांचे घेतले त्यांचे उसने परत द्यायचे आहेत, ज्यांचे घेतले त्यांचे परत घ्या द्यायचे आहेत. तर आता तिनं मिळवून मिळून तिच्याकडे भरपूर झालेले आहेत, दहा झालेत, एक दशक झालेत, म्हणजे एक गठ्ठा झाला दहाचा, एक दशक झालेत. तर एक दशकामधून ती पुन्हा सुट्टे करणार माळ आणि सुट्टा पुन्हा एक तिला देणार. आता दहातून एक दिला, किती राहिले तुझ्याकडे?
नऊ,
नऊ. नवामधून एक पुन्हा दे, किती राहिले?
आठ,
आठातून पुन्हा एक दे, सात, पुन्हा एक दे, सहा, पुन्हा एक दे, पुन्हा एक दे, पुन्हा एक दे, पुन्हा एक दे, पुन्हा एक दे.
सात, सहा, पाच, चार, तीन, दोन,
आणि आता टोपली तिच्याकडे काय राहिलं का? कायच राहिले नाही. ज्याचे घेतले त्याला पुन्हा परत दिले, घालवून टाकले सगळे. मग आता तिच्याकडे काय उरलं का?
नाही.
कायच उरलं नाही. म्हणजे तिच्याकडे काय राहिला? शून्य राहिला. काय राहिला? शून्य राहिला. आता काहीच राहिले नाही. तुमची तुम्हाला वस्तू देऊन टाकल्या, एकत्र केल्या, पुन्हा देऊन टाकल्या, म्हणजे हिच्याकडे काहीच राहिले नाही, शून्य राहिलेलं आहे. तर आयशाकडे दोन हात आहेत. आयशा बोट मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता दहा बोट आयशाची आहेत. आयशा पुन्हा एक एक कमी कर त्यातून आणि मोज.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, दोन, तीन, दोन, एक, शून्य.
किती राहिले? शून्य. म्हणजे ते सगळे दिले, मिळवले आणि घालवले सुद्धा. अशा रीतीने आपण काय केलेलं आहे? एक ते दहा अंकांचा सराव घेतलेला आहे.